Intimacy आणि इंटरकोर्स हे शब्द माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बरंच ऐकलं असेल. तर पहिली गोष्ट तर ह्या दोघांना मराठी शब्द काय आहेत ते कमेंटमध्ये टाका. इंटिमसी म्हणजे माझ्या हिशोबाने प्रेमच आहे आणि इंटरकोर्स ही मियर कृती आहे. मग आता ह्या दोन गोष्टी एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि मला त्याच्यावरच आज बेसिकली ह्या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे आणि मराठीतच बोलायचं आहे. त्यामुळे पहिलं तर चॅनल सबस्क्राईब करा, दुसरं कमेंट्समध्ये इंटिमसीला काय म्हणायचं आणि इंटरकोर्सला मराठीत काय म्हणायचं हे टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल माझं सबस्क्राईब करा आणि watch the video till the end. I'm Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha. I have an amazing case to discuss today with the topic of intimacy and intercourse. Do watch till the end. So पहिली गोष्ट जेव्हा मी केस स्टडी म्हणते तर ज्यांनी माझ्याकडे सेशन्स बुक केलेत हे त्यांच्यासाठी की परत सांगते, मी कधीच कुणाचं नाव, नंबर, ईमेल ID घेत नसते, रेफरन्स घेते ना केस स्टडी म्हणून डिस्कस करताना. कारण तुम्ही हिंमत करून जेव्हा माझ्याकडे सेशन बुक करता आणि त्याच्यातनं तुम्हाला काहीतरी आउटकम मिळतं तर त्या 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 मॉडेलमधनं आपण अशा असंख्य कपल्सपर्यंत पोहोचू शकतो की ज्यांना धाडससुद्धा होत नाही. कारण doctor Sabiha sex coach, relationship coach आणि सेक्स कोचकडे आपण सेशन बुक केलं म्हणजे आपली वाट लागलेलीच आहे आणि आपलं काहीतरी खूप भयानक बिघडलंय, मगच आपल्याला मग म्हणजे तेच लोक माझ्याकडे येतात. तर असं नसतं. आपलं नातं जे चाललंय ते जसं चाललंय ते रुळावर आहे की सारखं सारखं ट्रॅकवरनं खाली येतं, पण ट्रॅकवरनं खालीच येतं की ते ट्रॅकवर परत कसं घेता येतं. आणि त्यासाठी इंटिमसी आणि इंटरकोर्स ह्या दोन गोष्टींची इतकी मदत होते ना, पण त्याचीही व्होकॅबलरी नाही, त्याच्यावर बोलायचं कसं माहिती नाही. आणि मग मी त्याची तज्ज्ञ आहे. मी ही जागा, ही सेफ स्पेस क्रिएट करू शकते ना की जिथं तुम्ही मन मोकळं एकतर तुमचे प्रश्न मांडू शकता. आणि प्रश्न नुसते मांडल्यावरच मुद्दा सॉल्व्ह होत नाही, ते तर मन हलकं झालं. कारण काय होतं माहिती आहे आपल्याला ना, आपला प्रॉब्लेम खूप असा पटपट पटपट सांगता येतो, पण मग काय केलं म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, स्टेप ऑफ ॲक्शन्स लागतात. एक केलं, दोन केलं, तीन केलं, त्याला शब्दकरण देणं आणि मग ते ॲक्शन घेणं, मग ते ॲक्शन करताना आपल्या काय स्किल्स कमी पडतात किंवा ती ॲक्शन केली तर त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर आजची ही केस ना परत म्हणजे माझ्या आत्ता 12 वाजता मी हा सेशन केला तर 12 ते 1, तर त्यांचे तिथले रात्रीचे 12:30 होते, कारण US based client होता. परत सांगेन, मराठी बोलणारा असाल, हिंदी असाल, उर्दू बोलत येत असाल, जगभरात कुठल्याही कान्याकोपऱ्यात तुम्ही असाल तरी सेशन बुक करू शकता. आमच्या वेळा ह्या 12 आणि 4च्याच असतात, पण तुम्हाला ते मध्यरात्र होत असेल तर तुम्ही आम्हाला मेल टाकायचा माझा जो असिस्टंट आहे त्याला व्हॉट्सअप टाकलं तर तो ते वेळा बदलतो. That is the maximum I can do. मग आता आम्ही एक फॉर्म देतो, तो त्यांनी फॉर्म भरला होता. माझं कसं असतं माहिती आहे, मला जोवर सेशनमध्ये बसल्यानंतर हे नाही कळत की ह्या कपलनी हे सेशन कुठल्या मुद्द्यासाठी बुक केलं आहे आणि आउटकम काय पाहिजे. तर आता ह्यांचा मुद्दा असाच होता की आमच्यामध्ये खूप कॉन्फ्लिक्ट्स होतात आणि मग ते कॉन्फ्लिक्ट रिझॉल्वच होत नाहीत. आता 3-4 वर्ष झालेत आणि 3-4 वर्षात सेक्स पण खूप कमी झालं आहे आणि कॉन्फ्लिक्ट्स तर असं झालं की ते वादच वाद होतात आणि त्यामुळे आम्ही सेशन बुक केलं. मग मी काय विचारणार की बरं ठीक आहे, मग काय झालं म्हणजे तुम्हाला असं वाटणार की सगळं नातं नॉर्मल आहे किंवा व्यवस्थित झालं बाबा सगळं. तर त्या मुलीचं म्हणणं होतं की मॅडम आमच्यामध्ये ना पीसफुल कन्व्हर्सेशन्स पाहिजे. म्हटलं ठीक आहे, पीसफुल कन्व्हर्सेशन्स पाहिजे हे कळतं, म्हणजे वाद न होता संवाद झाला पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टींमधनं मोठं नाही झालं पाहिजे. तर हे पिरियड मला कळलं. मग आता ती बोलता बोलता मग हे झालं इंटिमेसीचा भाग ना, म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की एक असतं non sexual form of intimacy, तिथं मग बेडरूमच इन्व्हॉल्व नसते, बेडरूमच्या बाहेर पण खूप मोठं जग आहे, बसून बोलणं आहे, गप्पा मारणं आहे, काहीतरी एकत्र करणं आहे, तिथं जो काही गोंधळ झाला तो परत रेक्टिफाय करणं, अशा बऱ्याच गोष्टी असतात. मग हे झालं संवाद आला तिथला भाग. पण मग त्याच संवादाचा जेव्हा सेक्समध्ये पार्ट येतो, म्हणजे द कृती ऑफ सेक्स, इंटरकोर्स कसा चाललाय आणि तिथली जी हिस्ट्री टेकिंग होती, म्हणजे मला माझं का कौतुक वाटतं, मी पार त्यांना पूर्ण 4 वर्षाच्या त्या लग्नामध्ये मागे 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 नेलं. तर त्या मुलीच्या हिशोबाने जे लग्न सुरुवातीला गुड होतं, छान होतं, व्यवस्थित होतं, मग छान होतं म्हणजे काय होतं मला कसं कळणार ना तुमचं छान म्हणजे काय. मग मला ती कृती विचारावी लागते. तिथे इंटरकोर्स व्हायचा, तिचा ऑर्गॅझम व्हायचा की नाही व्हायचा, तिला मास्टरबेशन माहीत होतं पण तिला काय केल्याने ऑर्गॅझम होतं ते तिला कम्युनिकेट करता येत नव्हतं आणि कम्युनिकेट केल्यावर त्या पार्टनरला ते जमत पण नव्हतं. म्हणजे आता बघा ना, इथे काम करणं आलं म्हणजे फक्त पीसफुल कन्व्हर्सेशनच करत नाही बसायचं, आपल्याला कृतीसुद्धा करायची. आणि आता मूळ विषय होता डिलेड इजॅक्युलेशनचा, की इंटरकोर्स तर होतो पण आत आत क्लायमॅक्स होतं, म्हणजे पुरुषाचा आत क्लायमॅक्स होत नाही, मग ते का नाही होत, मग ते क्लायमॅक्स का नाही होत, हा पण मुद्दा होता. आणि ते होत नाही त्यामुळे ते अर्धा अर्धा तास करायचं आणि मग ते होतच नाही, मग त्रास होतो, मग त्या पुरुषाला पण त्रास होतो, त्या बाईला पण त्रास होतो आणि मग हे सगळं बर्डन वाटतं ना. म्हणजे तुम्ही बघा कसा गुंता एकात एक जातो, हे मला बेसिकली सांगायचं. I don't know माझ्या या व्हिडिओमधनं तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, पण मला तरी खूप शिकायला मिळालं. पहिली गोष्ट की जेव्हा तुम्ही सेशन बुक करता तर नवरा बायकोचे 2 टोकाचे मुद्दे असतात आणि 2 टोकाचे आउटकम असतात. जर तुम्ही एका लग्नात असाल ना, महिना महिना मध्ये मध्ये बसायला पाहिजे, आपले दोघांचे मुद्दे सॉल्व्ह होत आहेत का, आपले काही अनरिझॉल्व्ड मुद्दे आहेत का, आपण दोघं एकाच दिशेने चाललोय का, एकाच दिशेने चाललोय तर दोघांची स्पीड सेम होतीये का, हे रिव्हिजिट केलं गेलं पाहिजे. हेच मला आजच्या ह्या व्हिडिओमधनं सांगायचं आहे. नाहीतर कधी ते मॅरेज असं मरत जातं कळत पण नाही.
आता हिस्ट्री टेकिंगमध्ये मी दोघांची मॅस्टर्बेशनची हिस्ट्री टेकिंग विचारली. तिची मॅस्टर्बेशनची तर खूप इझिली कळली मला, पण हजबंडची masturbation technique was way different. I would not say inappropriate, it was very appropriate, but it was way different. कारण लक्षात घ्या, हस्तमैथूनवर तर मी खूप व्हिडिओज आधी पण बनवलेत, पण मला खूप वाटतं awareness पाहिजे की तुम्ही हस्तमैथून करता कसं. हस्तमैथूनची सवय लागली, सवय लागली जेव्हा आपण म्हणतो तर हे महत्त्वाचं आहे की तुम्ही हस्तमैथून करता कसं. आता ह्या पर्टिक्युलर केसबुक स्टडीमध्ये मी डिटेलमध्ये नाही जाते, पण त्यांची हस्तमैथून करण्याची पद्धत, ते काय ॲडिक्ट होते का नव्हते, त्यांना तिथं व्यवस्थित इजॅक्युलेशन इरेक्शन व्हायचं का तर व्हायचं, पण ती पद्धत, त्या पद्धतीपासनं ट्रान्सफॉर्मेशन, कारण हातातलं लिंग किंवा बेडशीटवर घासणारं लिंग ते स्किनमध्ये जाऊन करण्याची पद्धत, ह्यामधला ट्रान्सफॉर्मेशन, ह्यामधला ट्रान्झिशन फेज ती सुद्धा तिथे मिसिंग होती. म्हणजे तुम्ही विचार करा, माझ्याकडे कपल येतं, त्यांच्यामध्ये वादविवाद होतात, डिलेड इजॅक्युलेशनचा विषय आहे, खूप कॉन्फ्लिक्ट्स होतात, मग आम्हाला पीसफुल कन्व्हर्सेशन्स मिळाले तर व्यवस्थित होईल. नवरा पण हेच म्हणतो की तिचा माझा स्वभाव डे वनपासून खूप वेगळा, आमचे स्वभाव जुळले तर बरं होईल. मग फक्त स्वभाव जुळले, स्वभाव जुळले तरच सगळं होतं का? ॲक्ट ऑफ सेक्स कसा होतोय म्हणजेच काय, इंटिमेसी कशी आहे आणि इंटरकोर्स कसा होतोय, हे दोन्ही खूप मॅटर करतात. मला केसमध्ये कॉन्फिडेन्शियालिटी म्हणून खूप खोलात नाही जाता येत आणि मला जायचं पण नाही, पण मला वाटतं की तुम्हाला मुद्दा कळला असेल. बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाही रोमॅन्स केला पाहिजे, काय सारखं सारखं ॲक्ट करायचं, आणि काहींना वाटतं की काय किती रोमॅन्स करत बसायचं, बायोलॉजिकल नीड आहे. हा जन्मोजन्मीचा वाद आहे, हा जन्मोजन्मीचा वाद आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. एक असतं बायोलॉजिकल नीड, एक असतं इमोशनल नीड, एक असतं सेक्शुअल फॉर्म ऑफ इंटिमेसी, एक असतं non sexual form of intimacy. एक असतं भूक लागली म्हणून जेवलो, एक असतं इच्छा झाली म्हणून जेवलो, आणि एक असतं वेळ झाली म्हणून जेवलो. मग जेवता येते की नाही बरोबर, जेवण पद्धतीनं करतोय की नाही, का जेवायची ती कृती, का इच्छा डिझायर गरज एक असते, पण जेवायची ती जी कृती आहे ती तरी आपण नीट करतोय का, एकाच पोझिशनमध्ये करतोय, आपलं वजन किती, आपण मिशनरीज करतोय, आपल्याला वेगवेगळ्या पोझिशन्स करता येतात का, स्किन मागे जाते का, वजायना लुब्रिकेटेड असतं का, ते दुखतं का, ते नाही दुखत, ह्या केवढे प्रश्न असतात. हे आपण आपसात बसून कधीच बोलत नाही, खूप ऑकवर्डनेस असतो. म्हणून आमच्यासारख्या तज्ञाकडे यायचं, एक कन्सल्ट बुक करायची. मी काउन्सिलर नाही की तुम्ही माझ्याकडे 10-10 येणार, मला तुमची माझ्यावर डिपेंडन्सीच नाही पाहिजे. हा व्हिडिओ बघून 10 जणांना वाटलं पाहिजे की चल आपण दोघं पहिला आपसात बसू, आपल्या दोघांचं नीट चाललंय ना, तू खुश आहेस ना, की तुला खुश ठेवण्यामध्ये मी काय बदल करू, मग मी हे बदल करू शकतो आणि हे मी बदल नाही करू शकत, किंवा हे बदलण्यासाठी मला तुझी मदत लागेल, मग तुला तुझ्यासाठी तुझ्यामध्ये काय बदल पाहिजे. हा संवाद होतो, ह्याला वाद करावा नाही लागत. आणि झालं समजा वाद, दरवेळी संवादच नाही होत, मग वाद झाला तर आपण बाउन्स बॅक कसे करतो, हे महत्त्वाचं. आणि या सगळ्यात प्रेम खूप महत्त्वाचं. नुसताच आदर, नुसताच रिस्पेक्ट, नुसतीच ट्रान्सपरन्सी नाही चालत. प्रेम असावं लागतं. फक्त प्रेम नाही चालत, फक्त प्रेम नाही चालत. पण मग नुसतंच सेक्स ना रिस्पेक्टफुली केलेला सेक्स आणि पॅशनेटली केलेला सेक्स ह्यामध्ये खूप फरक आहे. चेक करा, तुम्ही रिस्पेक्टफुली एकमेकांसोबत सेक्स करताय की पॅशनेटली सेक्स करताय. पॅशनेट सेक्स का बहुत अलग लुत्फ रहता है, रिस्पेक्टफुल सेक्स का अपना एक अलग नज़ाकत है. पर सेक्स सिर्फ नज़ाकत नहीं है ना. Sex can be hard, sex can be rough, sex can be loud, sex can be silent, sex can be infinite ways of demonstration of how much you value the other person's body, mind, soul, emotion. हेच मला या व्हिडिओमधनं मांडायचं होतं. खूप डिफिकल्ट केस होता माझ्यासाठी हा, खूप डिफिकल्ट होता. कारण मला जेव्हा हे पॉईंट ब्लँक सांगावं लागतं ना की तुमचं लग्न कोरडं लग्न आहे, ह्या लग्नात काहीच नाही आहे आणि डे वनपासनं नाही आहे. इमॅजिन, जो स्पार्क लग्नामध्ये सुरुवातीपासूनच नव्हता आणि माझ्यासमोर जर कपल बसतो की आम्हाला आमच्या नात्यामध्ये स्पार्क परत पाहिजे, अरे भाई था क्या स्पार्क? जो चीज़ खो चुकी है वो हम ढूंढ सकते हैं, जो चीज़ कभी थी नहीं अगर वो हम लाने की कोशिश कर रहे हैं वो भी पॉसिबल है. लेकिन हम कुछ खोया हुआ ढूंढना और हमने कुछ नया बनाना, इसमें फ़र्क होता है. कभी कभी हम अपने पार्टनर में अपने प्रीवियस रिलेशनशिप या अपने प्रीवियस एक्सपीरियंसेस को फिर से सोचते हैं, पाने की कोशिश करते हैं. ते तो पार्टनर देऊ शकतो की नाही देऊ शकतो काय माहिती आपल्याला. वेरॅज त्या पार्टनरसोबत काहीतरी नवीन आपण घडवू शकतो आणि हा awareness लागतो. कधी कधी एवढा awareness जरी आला ना तरी खूप सोपं होऊन जातं. एक्सपेक्टेशनचा भार कमी होतो त्या नात्यावरनं. आणि मग जेव्हा खांदे हलके असतील, भार हलकं असेल, फिजिकली, मेंटली, सेक्शुअली, इंटलेक्च्युअली तुम्ही फिट असाल, मग कुठे जाऊन आपण ABCD करून त्या कम्पॅटेबिलिटीवर काम करू शकतो. So that was me from today's this case study. Channel subscribe करत जा, सबस्क्रायबर्स माझे वाढू दे. मला ना असं 10 मिलियन फॉलोअर्स असल्याचं आणि ते काय काय ते बटन असतात YTवरचे, ते मला सगळे पाहिजेत. आणि मला हे पाहिजे माहिती आहे की मराठीमध्ये सेक्सवर इतकं सुंदर, इतकं ग्रेसफुली कोणीतरी बोलतंय आणि अख्खा महाराष्ट्र मला सपोर्ट करतोय की ग्लोबल प्लॅटफॉर्मवर आपला टॉपचा चॅनल असला पाहिजे की सेक्सविषयी काय बोलायचं आहे तर हा चॅनल बघितलाच पाहिजे, इथले व्हिडिओज पाहिलेच पाहिजेत. त्यामुळे लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये आपले प्रश्न विचारा. आजचा व्हिडिओ ह्याच्यातनं काही कळलं की नाही कळलं तेही सांगा, कारण मी अशी अब्रप्ट केस म्हणजे माझा सेशन होतो मग मी ते पेपर ठेवते आणि पटपट पटपट असं रेकॉर्ड करून मग आमचा हमजा काहीतरी बारीकसं काहीतरी हे खालची पट्टी जाते ना, हे एवढा एडिट करतो आणि टाकून देतो. मी काही रिव्हिजिट पण नाही करत. मी नीट बसली का, नीट बोलली का, छान दिसली का. मुळात हेच आहे ना, इतकं वल्नरेबल होऊन बोलता आलं पाहिजे. चुकलं तर चुकलं, माफी मागायची, नवीन सुधारणा काय करायचं ते तुम्ही मला सांगत जा, मी तुम्ही कुठे सुधारलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगत जाईन आणि हे सांगण्याची ही मोकळीक तयार होईल.
So that's all for today's video. See you soon in the next video. Till that time, keep following, keep subscribing, and let's make love simple. Bye bye.